कृष्णा भीमा आघाडी झाली, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. एक भरतशेठ शहा आणि त्यांच्या परिवार 50 वेळा प्रत्येक मोठ्या नेत्यांकडून, मोठे नेते आहेत, गारडकर दादा असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, अतिशय महाराष्ट्र लेवलला, जिल्हा लेवलला ह्यांनी काम केलेलं आहे. दुर्दैव या गोष्टीचं वाटतं, पैसेवाला म्हणून हिनवणं हे अत्यंत वाईट आहे. कारण त्यांनी परवा प्रवेश करताना भरतशेठ शहा यांनी सांगितलं की वडिलोपार्जित संपत्ती आहे, मी 24 तास तिथं काम करतो. आणि या indapur शहरातल्या कुठल्याही नागरिकाला जरी विचारलं की भरतशेठ बाबा 10-11 वाजता काय करतात, तर ते कम्प्युटरवर बसलेलं असतात आणि त्यांच्या धंद्यावर त्यांचं लक्ष असतं. आणि तो बिझनेस ते करत असताना indapur शहरातला कुठलाही नागरिक, कुठलीही महिला त्यांच्याकडे गेली आणि त्यांना काही मदत मागितली तर त्या टेबलवर, त्या खुर्चीवरच त्याचा निपटारा ते करतात. तर या सर्वांना माझी विनंती आहे, इलेक्शन येतील, इलेक्शन जातील, indapur आपलं आहे. आरोप करताना तुम्ही विकासाच्या कामावर आरोप करा, भ्रष्टाचाराचे आरोप करा. ताटेसरांची नागरिक संघ समिती नंतर त्याचे बघू आपण. पाणी पुरवठ्याचं उद्घाटन, इकडची जी उजनीचं उद्घाटन आहे ती उद्घाटन कुणी केलं, त्याचा ठराव काय होता, त्याची माहितीच्या अधिकारातून ती माहिती काढावी. तरंगवाडीची ती कॅपॅसिटी किती होती, निश्चितपणे आम्ही तरंगवाडीचे जे प्रयत्न आमचा शुद्ध पाणी पाजण्याचा या पुढच्या 5 वर्षामध्ये राहील. पण आरोप करताना पैसेवाला पैसेवाला न हिनवता मुद्द्यावर तुम्ही आरोप करा. तुम्हाला पैसे कमवायला कुणी अडवलेलं नाही. आणि कुणाची 20, 25, 30, 40 वर्षापूर्वी किती संपत्ती होती, आता किती संपत्ती होती, आता आम्हाला पडायचं नाही.